सांगितलेलं आधी 2 तास लेट होणार आहे, आता तर 2 तासाचे 5 तास झाले तरी आम्ही अजून ठाणा स्टेशनलाच आहे. फायनली आमची ट्रेन आली, मडगाव एक्सप्रेस.
काकडी आहे, काकडी.
काकडी आहे.
अजून काकडी आली.
तुका काय टाकूची हा कपडा देतो काय चालला काय?
आम्ही व्हिडिओ बनवतो बघा की.
चिपळूणचा वडापाव. ये कणकवली. नमस्कार मित्रांनो, Kiran bhilare vlogsमध्ये मी तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. मी चाललोय कोकणला, तेजस सरांच्या गावाला, म्हणजेच कणकवलीला. कोकणमध्ये म्हणजेच कणकवलीमध्ये तिकडे एक रामेश्वरचं मंदिर आहे. सोमवारी माझा 4 हे होता, श्रावण सोमवार होता. तर त्या सोमवार मी असं आम्ही ठरवलेलं की एखाद्या कुठल्या तरी मंदिरात जाऊन आम्ही तो उपवास सोडावा आणि तो वेळ आलेली आहे, तर आम्ही त्या ठिकाणी चाललो आहे. आता वाजले 10:30. आम्ही सगळे मिळणार आहेत ठाण्याला. आपण मी ओळख करून देईल माझ्याबरोबर कोण कोण आहेत त्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला ह्या ब्लॉगद्वारे दाखवेल पुढे पुढे. चला मग आपण इथून निघूया. बॅग वगैरे तयार झालेली आहे माझी आणि मी आता इथून निघतोय थोड्या वेळातच. चला आपण ठाणा स्टेशनला भेटूया आता. फायनली मी पोचलोय ठाणा स्टेशनला आणि सगळे गँग येऊन थांबलेली आहेत आपले. झुप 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 झुप. तर तेजस सर, थोरात, सूरज गोमाने आणि संदेश पवार आणि अजून एक मेंबर कुठं राहिला? येतोय का? सर फुल तयार येत.
माझं एक असं होतं, पण आपल्याला नाही
हा ठीक आहे, ही नव्हती ना ट्रेन?
कोकण जाऊया का त्याच्यातनं?
अजून अर्ध्या तासाने ट्रेन येणार आहे, त्यामुळे इकडं आमच्या सगळ्या सहप्रवाशांची मजा चालू आहे. हे बघा आमचे एकजलाचे सगळे सहप्रवासी, तेजस सर आमचे आणि हे सगळे सहप्रवासी.
चला.
असं.
Welcome to Kiran Bhilare vlog.
हा हा गाडी, पाऊस जोरात आलाय.
पाऊस बघा यार, पाऊस बघा तुम्ही, पाऊस बघा.
पावसामुळे आमची गाडी लागली आहे.
आमची गाडी 2 तास लेट आहे. 2 तास. किती तास?
2 तास, 4 तास,
किती? किती?
अरे नाही, 5 तास लेट आहे. 5, अरे लावड्या, 5 तास लेट आहे.
5 5
तास. 2 तास लेट आहे तरी आम्ही कणकवलीला जाणार.
ये युट्यूबला इकडे जाणार. आता अनाउन्समेंट जस्ट झालंय, जस्ट अनाउन्समेंट झाले की अजून टिळकनगरलाच आमची गाडी आहे मडगावची.
चल बसू.
आता वाजलेच बघा 3:11, 3:11 झालेत ॲक्च्युली. आणि गाडी होती कितीची रे?
2 किती? 10:37, 10:40.
10:37, 10:40ची गाडी होती. आता वाजले 3:11. म्हणजे स्पेशल गाडीचा काय महत्त्व आहे सांगा आता मला. एवढ्याच बोलून मी इथं थांबवतोय आता. मला काही आता शब्द सुचत नाही, कारण 10 वाजल्यापासून आम्ही ॲक्च्युली इथं येऊन थांबलेलो आहे. म्हणजे सांगितलेलं आधी 2 तास लेट होणार आहे, आता तर 2 तासाचे 5 तास झाले तरी आम्ही अजून ठाणा स्टेशनलाच आहे. काय त्वरात काय बोलू शकतो?
फुल एकदम फालतू कारभार चालू झालाय.
पाऊस आहे ठीक आहे, पण बाकीच्या जर गाड्या गेल्या, 10-12 गाड्या गेल्या कोकणातल्या. ठीक आहे, बघू आपण आता हे शेवटच ट्रेन आहे म्हणजे कोकणातलं जाणारी, ती बघूया आता आल्यावर. पण फायनली निघाले, गाडी निघाली या कोकणाची. चला आपण
शेतामध्ये पुढं चाल पुढं.
बघा, चलो.
दुनिया में दो ही रूल अप्लाई होते हैं, एक
हा,
लढो या मरो.
मरो,
लढो या मरो, बस.
Never give up bye, never give up. गाडी आली 001172.
हा, आजपर्यंत काय
ऍक्शन.
आजपर्यंतचा हा इतिहास आहे भारताचा. जेव्हा पण लोक एकत्रित आले, एकजुटीने आले, तो हा विजय फक्त सत्याचा झालेला आहे.
येस.
जय हिंद, जय हिंद, जय हिंद. फायनली 4:30 किती वाजले हो?
4:30.
आतंक का दूसरा नाम है Kiran Bhilare.
आतंक दुसरा नाव आहे की. फायनली आमची गाडी निघाली टिळकनगरवरून. Finally Konkan is on,
जहालवादी.
ये कणकवली zone.
Konkan is on.
हा, कोकण is on झालं फायनली. ठीक आहे, गाडी आल्याशिवाय अजून कोकण ऑन नाही.
आम्ही घरी जात होतो.
हा घरी चाललेला, हा घरी चाललेला,
घरी चाललेलं आहे.
मी कुठे घरी चाललोय?
हा नव्हता चालला, हा घरी चाललेला, हा आमचा ब्लॉगरच घरी चाललेला.
मी नाही चाललो घरी. हा चाललाय, हा मी नाही चाललो घरी.
फायनली आमची ट्रेन आली, मडगाव एक्सप्रेस. फायनली आमची ट्रेन आलेली आहे. तेव्हा ना वाजले की ते दाखवतो. वाजल्यात 5:17. चला S2 मध्ये आपण जाऊया आता. थोडा 36 37 38 येते आहे का कुठे? 36 37 38 39 40.
माझ्या मागे.
अरे आता लय लांब असणार आहे. 36 37 38 50 पर्यंतचे.
हा, इकडे 50 30. चलो, सब अपना ही है इधर ही.
पूरा बुगे अपना.
चलो,
चला चला थोडं आतमध्ये.
पहला डांस करेंगे.
फाइनली आ रहा है और
फाइनली अराइव
फायनल आमची बुगी
आ गई है,
आलेली आहे
आ गेली आहे.
आ रही है ली.
आणि आम्हाला
वरचं सीट भेटलंय मला.
33 down seat for me. हे गोमाने कुठे गेले?
I sleeping there.
येतात येतात ते.
चढायचं कसं? हा, चढायचं कसं?
अबे इकडे जागा आहे.
इथून चढायचं, एकमेकावर चढत नाही राहायचं.
चढायचं कसं?
ए टार्झन सारखं काय चढतोय? इथून चढ.
ए,
हे बाय बाय, इथून पकडायचं.
मी झोपू का इथं खाली?
चला फायनली आम्ही निघालोय आणि खूपच म्हणजे त्रास झालाय आम्हाला. आता जाऊया चला.
सांगू शकत नाही.
चल श्री गणेशाचं नाव घेऊन आपण ह्या प्रवासाला चालू करूया कणकवलीला. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया, मोरया. गणपती बाप्पा
गोमाने जास्त दमल्यामुळे, थोरात कोलमी झाल्यामुळे
थोरात थोरात दिसना.
मोरया, इकडे किती
तो दिसत नाही.
चला आता जरा झोपतो आम्ही. हे लाईटी बंद करून झोपूया.
जायचंय.
चला आता नंतर आपण कुठे आधी मध्ये कुठं थांबल तिथं बघूया.
पडल्या पडल्या का मरताय का बेंचवर कुठा बिता.
चला बाय टाटा.
अरे मी दारू पोट संदेश. त्याच्यानंतर
आम्ही आलो वीर स्टेशनला. आत्ताशी वीर वाजल्यात 9 आणि हा आमची गाडी.
पिऊ नको, पण पितोय कशाला? बोरिंगचं पाणी येते.
वाला रेड वाला.
आता चाय नाश्ता करून बसलेले आहेत सगळे आणि जस्ट आता वीर स्टेशन गेलेले.
आता पवारला ताप आलाय.
आमचा पवार आजारलेला आहे थोडासा, गडी तापलेला आहे.
तापलाय तापलाय.
दिसतच नाही मी.
पवार थोडा प्रकाश दिसतील.
त्यांना पण घे.
थोडा बाहेरचे नजारे बघूया आपण.
झोपलेले माणसं दाखवू नको.
तरी होतं गाडी नंबर. कसलं बुकी हो जोरात. डबल लांब राहा आपलं. आम्ही आलो आहे चिपळूणला. हे बघा, तुम्हाला दिसत असेल बोर्ड आहे इथं आणि आपली गाडी इकडे उभी आहे. आणि मस्तपैकी एक वडापाव घेतलाय आम्ही, खूपच भूक लागलेली. थोरात पण वडापाव, चिपळूणचा वडापाव.
या वडापाव खायला चिपळूणचा वडापाव.
हा, काकडी आहे काकडी, अजून काकडी आणलं ना.
काय काकडी आहे.
तुका काय टाकूची हा कपडा देतो मग काय चालला काय मग?
हो, आम्ही व्हिडिओ बनवतो हो काकी.
नको रे बाबा, त्यांची पहिलं ओळखतात सगळे व्हिडिओ बनवून करतात.
बस बस बस, जास्त मसाला नको.
द्यायचे अजून देऊ काय? हाय सुट्टे पैसे.
अजून 20 रुपये आहेत. अजून 2 दे, 40चे 2 दे.
आता तीन, अजून दोन द्या.
अशी काय करतं की
40 ते 3 हो सर.
हौशी सारखी तू
गाडी निघतल.
या गाडीने सावतावाडी जातो येतो इथं देता मग.
चला, राजापूरला उतरलेली
काय
लागा लागा लागा
आहे.
इथंच चढूया भोंगा वाजल्यावर.
लागा लागा लागा, असं काय करायला लागलं या?
काय करायला लागलंय कोण उतरलं पण नाही, मला काय चहा भेटलेली नाही आहे.
चायसाठी तडपलेली माणसं इथून वाहणारे छोटे छोटे धबधबे.
राजापूर स्टेशन.
तिकडे मोठा धबधबा होता पाठीमागं, तिकडे जायचं.
लांब आहे तो, लांब आहे.
परत एकदा ट्रेन थांबलेली आहे क्रॉसिंगसाठी. आज दिवसभर नुसती ट्रेन थांबतच आहे. आता पोचलो वैभववाडी. आणि हे आमचे दोन पंटर पावसाची मजा घेत.
पडाल पडाल तुम्ही दादा. इकडे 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 या. मेन युट्यूबर झोपलाय ते दाखव.
मेन युट्यूबचा मालक इथं पडलेले आहेत निवांत.
चॅनलचे मालक सर्वे सर्वा.
चॅनलचे मालक.
बोमाडेला पडून पडून कंटाळा नाही येत असेल काय रे? जरा कुठे उतरत बितरत पण नाही तिच्या आईला.
हा सरांची सासरवाडी आलेली आहे. काय सासरवाडीचं नाव गावाचं?
नांदगाव रोड.
दुपारच्या वर ना भेटणार.
नांदगाव.
हा
थोरात आपल्याला पुढचा दाखवेल.
आहे ना जनशताब्दी, ती पकडूया. नाही तर मग मांडवी, मांडवी दिवसभर गाडी.
काय करणार आहे भाऊ आता? उद्या आपण फिरलो मंगळवारी. डेस्टिनेशन आलेलं आहे आमचं फायनल डेस्टिनेशन.
चार्जर घेतले ना सगळ्यांचे.
चलो चलो बाय. <laughs> ये भाई मिले थे,
2 दिन के ट्रैवलिंग के बाद 2 दिन डालेंगे रात को गाड़ी
ये भाई मिले थे. चलो बाय.
चलो बाय.
चला. ओ पिशवी <laughs> प्रॉपर
इथे इथे बघा रे.
कणकवली
आता आपल्या मुंबईच्या लोकल सारखं मार्शल होत.
कणकवली
इथं चायवाळे डायरेक्ट टाकते.
ये कणकवली.
कणकवली.
खावली खावली.
I love Konkan, I love Konkan.
Come to Habibi Konkan.
चला फायनल आम्ही पोचलोय
कणकवलीला पोहोचलेलो.
सरांच्या घरी पोचलोय, सरांच्या घरी.
कणकवली. चला लवकर फटाफट पुढे जाऊन आपला
छत्री खोल, छत्री खोल. चल आपण
मस्त. हे बघा बाजार, आमचा बाजार म्हणजे आम्ही फुल तयारीतच आलोय, कारण सरांच्या घरी देखील कोण नसतं. हा तर ब्लॉग माझा पूर्ण ट्रॅव्हलिंगचाच असणार आहे आणि बाकीचं जे काय आहे म्हणजे निसर्गरम्य वगैरे ह्या सगळ्या गोष्टी सेकंड ब्लॉगमध्ये येईल. हा टोटली ट्रॅव्हलिंगचा ब्लॉग आहे. आम्ही कसं आलो, कसं म्हणजे प्रॉब्लेम फेस केला आहे, ह्या सगळ्या गोष्टी या ब्लॉगमध्ये मी दाखवले. अजून दाखवणार पण आहे, अजून पोचायचं आहे. चला मग.
सावडाव धबधबा
सावडाव धब धब धबधबा धबधबा.
धबधबा
देवगड तालुका.
ते सगळीकडे जाऊया.
हे कुणकेश्वर मंदिर, हा देवगड बंदर.
जाऊया जाऊया सर.
ओ रायरेश्वर मंदिर कुठे येतं?
सगळं तिथे थोडी दिसणार आहे.
हे वेंगुर्ला आहे, वेंगुर्ला तालुका. हे बघा, हे मालवण तालुका, वेंगुर्ला तालुका, देवगड तालुका, कणकवली तालुका. ग्रुपला पाठव ना, संपला विषय. असं आहे. चला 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 चला. हे पोळे.
Somebody like me. Somebody like me. Wondering how to make a play all night, looking your way from out of sight, thinking I should ask if you're doing alright. You weren't easy, so hard to ignore. Pull up on your right, ask what you're drinking, ask what you like. Said you look good in the dim bar light, so damn cheesy. Who'd have thought you'd fall for somebody like me? When you asked my name.
छत्री छत्री जोरात लवकर या. ए, बाजार घेतला का त्यो? चला, फायनली आम्ही सुटलेलो आहे. एकदा फायनल डेस्टिनेशन सरांच्या गावाला आलोय आम्ही.
जय हनुमान, जय बजरंग बली की.
जय हनुमान, जय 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 जय. हे मंदिर आहे का तुमचं?
काकी.
हनुमानचं मंदिर आहे का?
अशी काय बघ, तुला आवाज देतोय तर बघत नाही.
<laughs> कॅमेऱ्याकडे बघतात ते.
अगं, काल रात्रीची.
हे सरांच्या पण गावात. ए, हळू या रे बाबांनो. अरे बापरे, गणपती पण बनवतात बघा इकडे. सरांच्या इथं गणपती, गणपती हा? इथं गणपती बनवले जातात. कलर वगैरे चाललंय. चल. मस्त कलर काम चालू आहे, कलर काम. आणि सरांचं घर पुढे आहे. तर आपण आता हे तिकडे कुठं गणपती आहेत ना रे, साईडला कडे. सरांचं घर आपण एक्सप्लोअर करूया. कोकणातलं घर कसं आहे बघा. इथं मस्त पैकी असं घर आहे आणि यांच्या चुलत्यांचा असा कारखाना आहे गणपतीचा. ते गणपती सगळे असे बनवून ठेवलेले आहेत. चला, आपण आता घर दाखवूया, सरांचं घर कसं आहे ते. असे एंट्री मारली, पहिलंच उजवीकडं हॉल टाईप आहे. त्याच्यानंतरने आपल्या डावी साईडलाच देवघर आहे मस्तपैकी. हे बघा देवघर, गणपतीचा फोटो असं आहे. आणि त्यानंतरनी हे सगळे असे हे तुम्हाला दिसतात पडदा, त्याच्या खाली सगळे गणपती आहेत त्यांनी बनवलेले. चला सर, किचन विचन दाखवा तुम्ही.
आता आमचं किचन बघायला या सगळ्यांनी.
सगळ्यांनी किचन. आणि इकडे चालले पोरांची
किचन मध्ये आता सध्या जेवणाचा कार्यक्रम चालू आहे तरी. हा आमचा शुभम कोथिंबीर सोलतोय.
जेवणाचा कार्यक्रम बनवतात. हे असं किचन आहे. आणि संदेश पवार जरा जेवण बिवण गोमाने हे
मेन शेफ चिकन चिकन
चिकन दाखव चिकन.
चाललंय ह्यांचं जेवण. आणि हे एक बेडरूम आहे अशी मस्तपैकी. त्याच्यानंतर पाठचं बाथरूम वगैरे आहे.
उद्या सकाळी दाखवते.
हे असं हे सगळं. आणि हे दरवाजानंतर खोलल्यावर आपण सकाळ बघूया काय दृश्य ती.
पण काजू बिजू आहे, उद्या दाखवणार सगळं.
काजूचं झाडं वगैरे आहे ते आपण सकाळ सगळं सकाळ सकाळ. आणि हा ॲक्च्युली सगळा ट्रॅव्हलिंगचा ब्लॉग आहे. आता घर पण तुम्हाला टूर केले हे सरांचं घर पण. आणि बघूया आता मस्त खाऊया आणि मग नंतर आपण लवकरच भेटूया. चला आम्ही आता सगळे उठलेलो आहोत मस्तपैकी. आता बाकीचे पण बरेच कामं पोरांनी केले, म्हणजे चुलबिल बनवून तिथं मस्त पाणी तापवलेलं आहे. आपण हा सगळा ब्लॉग नेक्स्ट ब्लॉगमध्ये बघणार आहे. आत्ताच्या म्हणजे आजचा हे कालचा ब्लॉग झाला. तर तुम्हाला हा ब्लॉग कसा आवडला मला नक्कीच कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि कमेंट नक्कीच करा. आणि नेक्स्ट ब्लॉगला कंटिन्यू बघा सगळे. चला बाय.